नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्र राज्य शिक्षक संघाच्या वतीने आज जालना जिल्ह्याच्या शिक्षक संघाच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयावरती आंदोलन करण्यात आलेले आहे. आपण जर या ठिकाणची दृश्य बघितली तर अंबड चौफुलीपासून शिक्षक जे आहेत ते या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निघालेले आहेत. आपण जर बघितलं तर औरंगाबाद या ठिकाणी या शिक्षकांची चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस चा शासन लागू करावा, का तर हा जो शासन निर्णय आहे त्याची अंमलबजावणी हिवाळी अधिवेशनात व्हायला त्या झालेली नाही. आता सुरू असलेल्या अधिवेशनात मागणी जी आहे ती पूर्ण व्हायला या शिक्षकांना जालना जिल्ह्यातील जे शिक्षक आहेत ते आता आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी हे जर बॅनर बघितला तर सामूहिक आत्मदहन आंदोलन या ठिकाणी आज या शिक्षकांनी छेडलेलं आहे. आपल्यासोबत या संघटनेचे काही पदाधिकारी आहेत. काय कारण आज तुम्ही आंदोलन छेडलेले?
सर, गेल्या अठरा वर्षाचा आमचा हा वनवास वनवास आहे. या महाराष्ट्रामध्ये दीडशे पेक्षा आम्ही आंदोलन करून झाले. एवढे आंदोलन करून सुद्धा या सरकारला जर आमची कळवळ वाटत नसल, यांना जर आमची चिंता वाटत नसल तर आंदोलन करावं तरी किती. आता बीडमध्ये आमच्या एका वस्तीशाळावरतील बांधवांना आत्महत्या करून अतिशय भावनिक अशी पोस्ट महाराष्ट्रामध्ये व्हायरल केली. ती पोस्ट वाचून प्रत्येक माणसाचं हृदय पिळून जात होतं. त्याच भावनेतून आज बावन्न हजार शिक्षकांमध्ये नैराश्याची भावना निर्माण झालेली आहे की गेल्या अठरा वर्षापासून आंदोलन करतोय, आज जवळपास सतरा महिने झाले आम्ही या निर्णयासाठी आंदोलन करतोय. दहा ऑक्टोबरला मंत्रिमंडळ निर्णय झाला, त्यानंतर चौदा ऑक्टोबरला त्या मंत्रिमंडळाच्या आदेशानुसार चौदा ऑक्टोबरला शासन आदेश काढला. शासन आदेश काढल्यानंतर आमच्या सगळ्या शिक्षक बांधवांना वाटलं होतं की आता आपलं स्वप्न पूर्ण होणार, आमच्या सगळ्या लेकरबाळासाठी आम्ही जे स्वप्न बघितलं होतं आमच्या कुटुंबासाठी बघण्यासाठी, ते स्वप्न कुठेतरी पूर्ण होताना आम्ही बघत होतो. पण या स्वप्नावर विरजण टाकण्याचं काम या अर्थमंत्र्यांनी केलं. आम्ही या गोष्टीचा जाहीर निषेध करतोय, कारण वारंवार फक्त आमच्याच वाटेल हा वनवास का असा, हा महाराष्ट्रातील हा एकमेव वंचित घटक आहे की ज्यांना वंचित.
काय मागणी, काय प्रमुख मागणी काय?
प्रमुख मागणी एवढीच आहे की चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला महाराष्ट्र सरकारने जो शासन आदेश काढला त्या शासन आदेशाची अंमलबजावणी करून तात्काळ आजच्या आज त्याला निधीची बजेट निधीची निधी उपलब्ध करून देण्यात यावे. आता सरकार म्हणतं की निधी पुरवणी मागण्या संपल्यात, निधी येऊ शकत नाही, पण शिक्षण विभागाला अतिरिक्त दोन हजार कोटीचा निधी अतिरिक्त आहे. तो दोन हजार कोटीचा निधी जर मुख्यमंत्री आणि अर्थमंत्र्यांनी जर ठरवला तर परावर्तित करून या बावन्न हजार शिक्षक बांधवांना न्याय दिला जाऊ शकतो. फक्त सरकारची इच्छाशक्ती पाहिजे, ती इच्छाशक्ती जागृत व्हावी म्हणून आज महाराष्ट्रातील आणि या जालना जिल्ह्यातील शिक्षक आत्मदानाचा पवित्र घेऊन सर इथं आत्मदान करणार आहे.
बरं, पुढची भूमिका काय?
आम्ही आता या ठिकाणी सगळेजण एकत्र जमलो आहोत. आमच्या जालना जिल्ह्यातील आठही तालुक्यातून मोठ्या संख्येने बांधव इथं आले आहेत. आम्ही थोड्या वेळात तुम्ही बघू शकता, आम्ही या ठिकाणी घोषणा देऊन सनी सरकारचा निषेध म्हणून आम्ही आत्मदान करणार आहोत. आमचं जर काही बरं वाईट झालं तर आमच्या जे काही प्रेत आहे, आमचं जे काही आहे याच्या याला सरकारने आमचं आमची विनंती आहे मायबाप सरकारला की आमचं हे जे काही शरीर आहे या शरीराचं अवयव दान करावे. आमच्या शरीरातले जे काही चांगले अवयव असेल हे आम्ही दान करायची विनंती करतो, कारण जिवंतपणे आम्ही काही देऊ शकलो नाही.
मग मेल्यानंतर तरी आमचे अवयव आपण दान करावं आणि आमच्या कुटुंबाची जी काय जबाबदारी ही सरकारने उचलावी. शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा.
अजून आपल्यासोबत महिला, काय मागणी आहे, काय मागणी आहे?
चौदह अक्टूबर है जो हमारा जी आर है, तो वो हिसाब से हमको निधि चाहिए। सरकार ने बार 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 हमको चाटा मार रहे, बार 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 बार
नाही, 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 राहू दे, राहू दे.
हाँ, बार बार जो सरकार है हमको बार बार चाटा मार रहे, ये इसमें देंगे उसमें देंगे। हमारे टीचर जो लोग पीढ़ी घड़ाते, ये क्या करते, बच्चों को पढ़ाते, भविष्य बनाते, तो तुम टीचरों की अहमियत इतनी जानते, इसमें मर रहे भी तो तुम्हारे पास अहमियत नहीं है टीचरों की। टीचर क्या है, ये टीचर भूखे पेट रहकर भी बच्चों को पढ़ाते हैं। इतने धूप में रोजे हमको महीने के उपास है और फिर भी हम यहाँ से वहां तक आ रहे, तो ये तुमको कदर नहीं है टीचरों की। तुमने लाड़के बहना की वजह से टीचरों का निधि नहीं दे रहे। तो हमारा यह है कि हमको सरकार ने निधि देना चाहिए। अब दो दिन रहे, हमारा निर्णय सरकार ने लेना चाहिए, हमारा निधि देना चाहिए सरकार।
बरं, पुढची भूमिका काय तुमची आता?
हम आत्मदान करेंगे, आत्मदान हम हमारे सब वहाँ पर आत्मदान करने वाले, लेडीज भी करने वाले, जेंट्स भी आत्मदान करने वाले हैं।
तर नक्कीच आपण या ठिकाणी जर बघितलं तर जवळपास पाचशे ते सहाशे जमलेले आहेत आणि आत्मदहन आंदोलन करण्यात शिक्षकांनी दिलेलं आहे. आपण जर या बाजूला जर ही दृश्य बघितली तर जवळपास पाचशे ते सहाशे शिक्षकांचा या ठिकाणी हा जो मॉब आहे तो या ठिकाणी जमलेला आहे आणि या ठिकाणी तगडा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. नऊ पोलीस अधिकारी या ठिकाणी तैनात करण्यात आले आहेत. त्याचबरोबर अठ्ठेचाळीस कर्मचारी आणि त्याचबरोबर एक दंगल नियंत्रण पथक सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात या ठिकाणी तैनात करण्यात आलेलं आहे. आपण जर या पाठीमागची दृश्य बघितली तर महिला शिक्षक सुद्धा या ठिकाणी या आंदोलनात जे आहेत त्या सहभागी झालेले आहेत. त्यामुळे कुठेतरी आता सरकार या शिक्षकांच्या मागणीला गांभीर्याने घेणार का हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.